नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण उपवासाचं डेझर्ट म्हणा किंवा तुम्ही उपवासाची रसमलाई इथे म्हटली तरी सुद्धा चालेल, अंगूर रसमलाई आज आपण बघणार आहोत. खूप सोपी आहे करायला. फक्त इथे मी काय केलेलं आहे, एक वाटी साबुदाणा घेतला आहे, मस्त तो भिजवून घेतलेला आहे. जवळपास पाच ते सहा तास हा साबुदाणा आपण छान भिजवायचा. अशा प्रकारे तो मऊ अगदी छान भिजला गेला पाहिजे. तर इथे मी हा एक वाटी साबुदाणा पाच ते सहा तास छान भिजवला होता. आता आपण तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपल्याला तो वाटून घ्यायचा आहे. तर साबुदाणा काढून घेतला, त्यामध्ये दोन चमचे साखर घालायची आहे आणि दोन चमचे मिल्क पावडर घालायची आहे. आणि आता हे छान आपल्याला वाटून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, हे छान वाटून झालेलं आहे. प्लेटीमध्ये एका काढून घेऊया. हे खूप चिकट असतं, साबुदाणा खूप चिकट असतो. तर आता आपल्याला ह्याचे अंगूर रसमलाई आपण करतो ना तसं करायचं आहे. तर हाताला छान तूप लावून घ्यायचं, कारण की खूप चिकट साबुदाणा असतो ना, सगळीकडे हाताला चिटकू शकतो. हे तुम्हाला मिक्सरमधनं काढताना तुम्हाला लक्षात येईलच. तर हाताला छान तूप लावून घ्यायचं आणि मस्तपैकी याचे फटाफट असे गोळे बनवायचे. तुम्ही बघू शकता किती मस्त, अजिबात कुठेही क्रॅक गेलेला नाहीये गोळ्याला आणि अगदी झटपट याचे छान असे गोळे तयार होतात ते. तर आता फक्त गोळे करताना काय करायचं, तर अ, ते छोटे छोटे गोळे करायचे, कारण की आपण हे शिजवून घेणार आहोत आणि मग शिजल्या की हे अगदी डबलने फुलतात, अगदी मोठे मोठे होतात. त्यामुळे करताना फक्त एवढं लक्षात घ्यायचं की अगदी छोटे छोटे आपल्याला ह्याचे जे अंगूर आपण जे करणार आहोत, रसमलाईचे जे गोळे आहेत ते अगदी छोटे छोटे आपल्याला असे करून घ्यायचे आहेत. आता हे सगळ्या साबुदाण्याचे मी इथे करून घेतलेत. तर एक वाटी साबुदाणा होता, त्याचे जवळपास वीस ते बावीस गोळे तयार झालेले आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, एका कढईमध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर इथे मी एवढ्या साबुदाण्यासाठी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. मी आधीच गरम करून घेतलेलं दूध आहे. ते आता मी एका भांड्यात काढून घेतलं. जाड बुडाची कढई घेतली, त्यामध्ये दूध काढून घेतलं आणि ह्यामध्ये एक पाकीट मिल्क पावडर घातलेलं आहे. जे आपल्याला दहा रुपयाचं पाकीट मिळतं ना मिल्क पावडर, ते मी इथे ह्यामध्ये घातलं आहे आणि चमच्याने मोजले तर तीन ते चार चमचे मिल्क पावडर आहे ही. तर आता ही दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर दूध ठेवायच्या आधीच मी इथे खाली दुधामध्ये ही मिल्क पावडर मिक्स करून घेतली, कारण की छान मिक्स करता येईल आपल्याला आणि गुठळ्या यामध्ये होणार नाही. त्यामुळे मी गॅसवर ठेवायच्या आधीच आता मिल्क पावडर या दुधामध्ये छान मिक्स करून घेतली. आता आपण हे दूध गॅसवर ठेवूया. तर आता गॅसवर ठेवल्यावर त्याला हलवत राहायचंय आणि आता आपल्याला याची एक उकळी काढून आणायची आहे. तर एक उकळी दुधाला येईपर्यंत आपण वाट बघूया.
तर आता तोपर्यंत आपण ह्यामध्ये एक चिमूटभर केशरच्या काड्या घालायच्या आहेत, त्याच्याने स्वादही छान येईल आणि रंगही सुंदर येईल दुधाला, त्यामुळे इथे मी केशर घातलेला आहे. तर आता बघू शकता दुधाला छान खळखळून अशी उकळी आलेली आहे. गॅस अगदी मीडियम करायचा आणि आपण जे बॉल करून घेतलेले आहेत साबुदाण्याचे ते सगळे ह्यामध्ये सोडायचे. आता सोडल्या सोडल्या तुम्ही बघू शकता ते जे बॉल आहेत ते अगदी खाली तळाला बसलेले आहेत आणि जसजसे हे शिजतात तसतसे ते वरती फुलून वर येतात आणि अगदी त्याचा आकार आहे ना तो डबल होतो. तर आता गॅस इथे अगदी मीडियम ठेवायचा आहे आपल्याला आणि आता हे अधूनमधून हलवत हलवत आपल्याला दूध छान घट्टसर होईपर्यंत आणि हे जे बॉल आहे ते छान शिजून अगदी सॉफ्ट मऊ होईपर्यंत आणि फुलून वर येईपर्यंत आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता जे आपण साबुदाण्याचे जे गोळे केले ते छान मस्त मऊ असे शिजलेले आहेत. आता इथे ड्रायफ्रूट घालायचे आहेत आपल्या आवडीनुसार. तर इथे मी काही बदामाचे काप घातलेले आहेत, तुम्ही इथे काजूचे तुकडे, पिस्ता घालू शकता किंवा काही नाही घातलं तरी सुद्धा चालेल. असेही ही रसमलाई खूप छान लागते. तर आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी आता हे आपले रसमलाईचे जे आहे अंगूर रसमलाई जी आहे ती आता छान मस्त फुललेली आहे, मस्तपैकी टम्म फुगलेले आहेत, छान सॉफ्ट सॉफ्ट झालेले आहेत आणि दूधही आपलं छान आटत आलेलं आहे. तर अजून थोड्या वेळ आपण अगदी दोन ते तीन मिनिटं आपण मीडियम गॅसवर छान अजून याला शिजवून घेऊया. तर सतत साईडची जी साय आहे ती काढत काढत आपण दूध ढवळत राहायचं आहे. मस्त रंग सुद्धा चेंज झालेला आहे दुधाचा. आता ह्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर आपण जे गोळे केले त्यामध्ये तर आपण साखर घातलीच होती, दुधासाठी फक्त आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी फक्त तीन चमचे साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर खूप गोड आवडत असेल तर थोडी जास्त घातली तरी सुद्धा चालेल किंवा जरा कमी घातली तरी सुद्धा चालेल, कारण की आपण ह्यामध्ये मिल्क पावडर घातलेलीच आहे, त्यामुळे मी इथे तीन चमचे साखर घातलेली आहे. आणि साखर घातल्यावर पुन्हा आपण ह्याला एक ते दीड मिनिटं आता आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपली साखर विरघळलेली आहे आणि सॉफ्ट सॉफ्ट असे हे आपले गोळे बघा अगदी मऊ मस्त शिजलेले आहेत. दूधही आपलं छान आता आटलेलं आहे. घट्टसर अशी आपली ही रसमलाई तयार झालेली आहे आणि ही थंड झाल्यावर अजून घट्ट होते, त्यामुळे इथून पुढे जास्त तुम्ही शिजवलं नाही तरी सुद्धा चालेल.
खूप सुंदर लागते आणि करायला बघितलं ना किती सोपी आहे. फक्त साबुदाण्यामध्ये आपण साखर आणि मिल्क पावडर घालून फिरवून घेतलं आणि त्याचे गोळे करून दुधामध्ये शिजवले आणि आपली अगदी वेगळीच ही स्वीट डिश तयार झालेली आहे. याला तुम्ही डेझर्ट म्हणू शकता, साबुदाण्याची खीर सुद्धा याला म्हणू शकता. कधी उपवासाला आपल्याला तेच तेच खाऊन कंटाळा येतो तर तुम्ही अशी सुद्धा खीर करू शकता. आता मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण ह्याला सर्व करूया. हे जसं जसं थंड होईल तसं तसे घट्ट आणि दाटसर अशी ही आपली रसमलाई होते. तर बघू शकता आत्ताच बघा किती दाटसर अशी दिसत आहे. कलर सुद्धा छान झालेला आहे आणि सॉफ्ट आपले हे गोळे झालेले आहे त्यामधले. खायलाही तेवढीच टेस्टी लागते. तर तुम्ही सुद्धा उपवासाला नक्की करून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असताल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.